MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांची राज्यसभेच्या खासदारपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल दादा ग्रुप फाउंडेशनच्या युवकांच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छुक दादा ग्रुप फाउंडेशन उपस्थित परशुराम गुरुगट्टी, समर्थ गायकवाड, सूरज कोकणे, सोनू वाघमारे, पियुष तसेच दादा ग्रुप फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गट सौभाग्यवती सुनेत्रा वहिनी पवार यांचं राज्यसभेत बिनविरोध निवड झाल्याबद्दल दादा ग्रुप फाउंडेशनकडून व तसंच तर समस्त जनतेकडून खूप खूप शुभेच्छा. ताईंना, वहिनींना येत्या राजकारणात भविष्यात खूप वाटचालीस, म्हणजे येणाऱ्या राजकारणाच्या भविष्यात वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व तुम्ही असेच यशाच्या पदावर जावो हेच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना व आई यल्लमा रेणुका देवी चरणी प्रार्थना. जो पहाड़ों से टकराए उसे तूफान कहते हैं और जो तूफानों से टकराए उसे अजितदादा पवार कहते हैं.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.